राज्याचे राजकारण आता रंगमंचावर पाहायला मिळत आहे. राजकीय परिस्थितीवर दोन नाटकांमधून भाष्य केले गेले. राज्याचे राजकारण आता रंगमंचावर पाहायला मिळत आहे. या ठिकाणी राजकीय परिस्थितीवरती दोन नाटकांमध्ये आता भाष्य केले गेलेलं आहे. पन्नास खोके एकदम ओके नाटकाची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. मला काही सांगायचंय एकनाथ संभाजी शिंदे आणि पन्नास खोके एकदम ओके हे दोन नाटकं आहेत. राज्याचे राजकारण आता रंगा रंगमंचावर आलेले पाहायला मिळत आहेत. राज्यातील राजकारणावर भाष्य करणारी दोन नाटके लवकरच रंगभूमीवर येणार आहेत. दोन हजार एकोणीस मध्ये महाविकास आघाडीचे सरकार अडीच वर्षांनी शिवसेनेमध्ये दोन गट पडले. त्यानंतर शिवसेना शिंदे गट आणि भाजपा महायुतीचे सरकार आले. या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावरील मला काहीतरी सांगायचं या शीर्षकाचा नाटक आता प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे.